लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या 11वा हप्ता, 11वा हप्ता म्हणजे मे महिन्याचा हप्ता वाटप सुरू झालेले आहे आणि तुम्हाला हे वाटप पुराव्यासहित तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या चॅनलची जी विश्वसनीयता आहे की आपण विदाऊट पुराव्याचे मागचे तुम्ही वितरण पहा, पुराव्यासहित आणि सर्वात अगोदर पुराव्यासहित आपल्या चॅनलचा व्हिडिओ असतो. थोड्याच वेळापूर्वी आपण 100% खरी माहिती सांगतो, चुकीची माहिती सांगतो नाही आणि तीच आपल्या चॅनलची खासियत आहे. त्यामुळे प्रचंड साऱ्या लाभार्थ्यांचा या चॅनलवर खूप विश्वास आहे आणि त्या विश्वासाला पात्र त्याच प्रकारचं कंटेंट आपल्या चॅनलवर येतो आहे. बघा, मी तुम्हाला जे आहे याचा पुरावा पण दाखवतो आहे. मे महिन्याचं वितरण फायनली थोड्या वेळापूर्वीच सुरू झालेलं आहे. काल जे आहे आदितीताई तटकरे यांचं जे आहे विधान आलं होतं, आपल्याला माहीत होतं आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी वितरणाला जे आहे खटाखट खटाखट जे आहे लक्षात ठेवा, वितरणाला सुरुवात झालेली आहे. बघा इथे बघा, लाभार्थ्यांना प्राप्त झालेला जो काही मेसेज आहे, प्राप्त झालेला मेसेज तो पण दाखवत आहे. काही त्यांची प्रायव्हेट माहिती फक्त मी हाईड करीत असतो, लक्षात ठेवा. बघा, 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत. महिना पण सांगतो बघा, महिना आहे बघा लाडकी बहीण योजनेचा महिना कोणता आहे बघा, मे 2025. मे महिन्याचे 1500 रुपये क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी 100% आपल्या चॅनलवर पुराव्यासहित माहिती दिली जाते आणि हे तुम्हाला माहीत आहे, ऑथेंटिक आणि विश्वसनीयता ही आपल्या चॅनलची किती आहे ही वेगळ्या भाषेमध्ये सांगायची गरज नाही. त्यामुळे मी लवकर मुद्दामून सकाळी व्हिडिओ बनवला नाही, कारण की मलाही पुराव्यासहित बोलायला आवडत आहे. मला विनाकारण म्हणजे पुरावा नाही आणि विनाकारण तुमच्या पुढे येऊन बडबड करायला आवडणार नाही, हेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. काही मुद्दे पटपट सांगतोय बघा. मेचा हप्ता 1500 रुपये वाटप सुरू झालेला आहे. आणखी मागच्या महिन्याचे पैसे मिळतील का वगैरे वगैरे मी तुम्हाला परत आज एक या संदर्भात सविस्तर व्हिडिओ माझा संध्याकाळी परत येईल. पण एक लक्षात ठेवा की मेचा जो काही हप्ता आहे तो 1500 रुपये क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे. आता आपल्या चॅनलवर कम्युनिटी पोस्टमध्ये पोल पण घेणार आहोत आपण आणि हे वितरण किती दिवस चालणार आहे त्या संदर्भात पण मी तुम्हाला आत्ताच सांगतो आहे. 8 ते 9 जूनपर्यंत पुढील 3 ते 4 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर खटाखट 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 परत जे आहे पैसे जे आहेत जमा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे तुम्हाला पुरावा पण दाखवलेला आहे. आता एकाने पण अशी कमेंट टाकायची नाही की सर पुरावा दाखवा, कारण की विदाऊट पुराव्याचे मागचं वितरण पहा, त्याच्या मागचं वितरण पहा, सर्व वितरणाचं सर्वात अगोदर सर्व चॅनलच्या अगोदर आपल्या चॅनलवर अशा प्रकारचा पुराव्यासहित आतापर्यंतचा आपला रेकॉर्ड आहे, आपला व्हिडिओ येतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायला पाहिजे. तुर्तास सर्व लाडक्या बहिणी आज खुश पाहिजे, कारण आज फायनली मेचा 11वा हप्ता आपल्याला प्राप्त झालेला आहे. लक्षात ठेवा, जूनच्या हप्त्याबद्दल आपण बोलूयात, पण आता सध्या मेच्या हप्त्याबद्दल आपण कॉन्सन्ट्रेट करूयात. या हप्त्यावरच आपण खास करून आता जे आहे कोणत्या लाभार्थ्यांना जर का काही अडचण येत असेल तर त्यांनी व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारू शकता. सर्वात मोठी खुशखबर आत्ताच जे आहे या हप्त्याचं वितरण थोड्याच वेळापूर्वी सुरुवात झालेलं आहे, त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. त्यामुळे जर तुमच्याकडे काही या व्यतिरिक्त जर काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.